मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना सर्वथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. वरील श्लोकाचा अर्थ, आपल्या मनात कधीही वाईट विचार नसावा, दुष्टवृत्तीही नसावी, पापबुद्धीही नसावी. नेहमी नीतीने म्हणजे चांगले नियम लक्षात ठेवून वागावे. प्रत्येकाच्या घरी ही शिकवण मिळतेच की चांगले कोणते, वाईट कोणते, त्याचा आपल्या मनाशी नीट विचार करावा. नेहमी चांगल्याच गोष्टीचेच अनुकरण करावे. आपले मन म्हणजे एक आरसा आहे. हा आरसा कधी निर्मळ असतो तर कधी गढूळ. तुमचं मन जर स्वच्छ असेल तर त्यात परमेश्वराचं प्रतिबिंब उमटतं. पण जर वाईट विचारांच्या धुक्याने ते झाकलं तर जीवनाचा प्रकाश हरवतो. वाईट विचार म्हणजे काय हे तुमचं मन तुमच्यावरच कुरघोडी करतं. वाईट विचार म्हणजे वावटळ, जे तुमच्या शांततेला उद्ध्वस्त करते आणि तुमचं सुख पळवते आणि तुमच्या जीवनात दुःखाचे बीज पेरते. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जेथे जेथे मन गढळते तेथे तेथे मार्ग हरवतो. म्हणूनच मनाच्या स्वच्छतेचा अभ्यास करणं हीच खरी साधना आहे. एकदा एका संन्यासाने आपल्या शिष्याला विचारलं, तुझं आयुष्य आनंदी आहे का? शिष्य म्हणाला, माझं मन नाही गुरुदेव, माझ्या मनात सतत भीती, द्वेष आणि तक्रारी असतात. गुरु हसले आणि म्हणाले, तू वाईट विचारांची चिमणी पाळली आहेस आणि तिचा चिवचिवाटच तुझी शांतता भंग करतोय. वाईट विचार म्हणजे त्या चिमणीचं घरटं आहे. त्या विचारांमध्ये द्वेष आहे, लोभ आहे, आळस आहे आणि इतरांना दोष देण्याची सवय आहे. परंतु तुला त्या चिमणीला उडवून लावण्यासाठी तुला तुझ्या मनाचा मालक बनावं लागेल. संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. मन प्रसन्न ठेवा, कारण सर्व यश आणि समाधान याच्याशी जोडलेले आहे. तुमचे मन हीच तुमची युद्धभूमी आहे. एखाद्या अंधाऱ्या खोलीत दिवा लावला तर अंधार पळून जातो. तसंच तुमच्या मनात साधनेचा, उपासनेचा दीप प्रज्वलित करा. वाईट विचारांवर विजय मिळवण्यासाठी सत्याचा, प्रार्थनेचा आणि नामस्मरणाचा आश्रय घ्या. तसेच संत एकनाथ महाराज म्हणतात, संसार सागर दुस्तर, नाम बिना नाही तर. म्हणजे संसाराच्या या कठीण सागरातून तरण्यासाठी नामस्मरणाशिवाय अन्य मार्ग नाही. तुमच्या मनाचे अंतरंग बदलण्यासाठी तुमच्या दिनक्रमात प्रार्थना आणि ध्यान जोडा. सकाळी उठल्यावर मनात शुद्ध विचारांचा दीप लावा. मी शांत आहे, मी आनंदी आहे असे स्वतःला सांगा.
कधीकधी आपण तणावग्रस्त किंवा चिंताग्रस्त असतो तेव्हा आपण वाईट गोष्टींबद्दल खूप विचार करू लागतो. आपल्याला नकारात्मक विचार करण्यासाठी ताणतणाव आणि चिंता प्रवृत्त करतात. त्यासाठी तुम्ही आपली आवड, आपले छंद काय आहेत, काय केल्याने आपले मन शांत राहील त्या गोष्टी कराव्यात, ते छंद जोपासावेत. एका साधकाने गुरुदेवांच्या चरणी प्रार्थना केली, माझं मन सतत वाईटाने भरलेलं असतं, मी हे थांबू शकत नाही. गुरुदेव म्हणाले, एका तांब्यात पाणी घे आणि त्यात थोडे तेल टाक. साधकाने तसेच केले. गुरु पुढे म्हणाले, आता त्यातून तेल काढून टाक, तेल आणि पाणी वेगवेगळे कर. साधक म्हणाला, गुरुदेव हे कसे शक्य आहे? तेल आणि पाणी एकत्र मिळाले तर ते वेगळे कसे करणार? त्यावर गुरुदेव हसून म्हणाले, जसे हे तेल पाण्यापासून वेगळे होऊ शकत नाही, तसेच वाईट विचार मनात एकदा रुजले की त्यांना देखील काढणे कठीण होते. त्यामुळेच सुरुवातीलाच मनाला सतर्क ठेवावे. मनात शुद्धतेचं, साधनेचं पाणी ओतत राहावं. दररोज किमान दहा मिनिट तरी नामस्मरण करावे. श्रीराम जय राम जय जय राम किंवा रामकृष्ण हरी किंवा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे अशा मंत्रांचा जप करत राहावा. त्यामुळे मन प्रसन्न शांत राहते, मनात विचारांची गर्दी होत नाही. संतांच्या वचनावर मन केंद्रित करा. दिवसातील प्रत्येक चांगल्या क्षणासाठी कृतज्ञ राहा. हे जीवन तुम्हाला मिळाले यासाठी परमात्म्याचे आभार माना. इतरांचे भले करा. चांगल्या कर्मामुळे मनात शांती नांदते. मन म्हणजे एक मोठ्या सरोवरासारखं आहे. जर सरोवरात कचरा टाकला तर त्याचं स्वच्छ पाणी गढूळ होतं. तसंच मनात वाईट विचार येत राहिले तर ते चैतन्य हरवतं आणि अशांतीचा अनुभव येतो. पण लक्षात ठेवा, गढूळ पाणी पुन्हा स्वच्छ होऊ शकते. वाईट विचारही दूर करता येतात. फक्त यासाठी योग्य साधना आणि दृष्टिकोन हवा. पुढील माहिती आपण भाग दोन मध्ये बघूया. भाग दोन बघायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.